का मित्रांनो, आम्ही आता परत चाललो याच्यामध्ये.
हा ना? हा, या या आता कुठे आत-
चल रमा. रमाच्या मैत्रिणीचा फोन आला आहे.
अर्ध्या
किती फोन येतात ना फोन बघा.
हा ना, या मग. मी आहे आता समुद्राच्या तिकडे राहिले.
मस्त थंडगार वातावरणामध्ये आलो तर रमा आम्ही. ए बाबा मुळे पट भरतस व माय लाज लाज जे बिन करतस व. बघा, हे आहे समुद्र.
बापरे, किती मोठं समुद्र आहे आणि काय खवळ आहे. आणखीन थोड्या टायमाने बघा इथपर्यंत पाणी येईल.
हा.
संध्याकाळी जशी जशी संध्याकाळ होती तसा तसा समुद्र जास्त वाढतो.
आणि
अं, भारी वाटलं, खूप छान वाटलं.
बऱ्याच दिवसांनी इथं आलो आपण, आहे ना रमा?
बऱ्याच दिवसाच्या नंतर आम्ही इकडे आलेलो.
चल कोपऱ्यात जाऊ, खोल जाऊ. तर चला, आम्ही समुद्राच्या पाण्यामध्ये जात जातो जरा.
अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे नि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, भीम पाहू दे मला भीम पाहू दे. अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे नि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे.
भीम पाहू दे. चांगलं गाणं आहे, खूपच चांगलं रमाने गाणे का.
काय भारी गाणं ना. आणि मी म्हटलं तर माझा आवाज म्हणलं तर काय एखादी कोकिळा गाती असा आवाज आहे माझा.
हा. <laughs> अरे नाही, खरंच छान आहे इथे.
मला वाटलं खूप गरम होईल, असंही मला खूप गरम व्हायला लागले, पण हे मला म्हटले ठीक आहे इकडे थंड थंड वाटेल म्हणून आलो तर खूप भारी वाटायले.
हा. हा. ते चालूच पाण्यामध्ये आहे बघा. ओ हो हो, एवढे काय भ्यायचे रमा त्याच्यामध्ये. बघा समुद्र खवळ्याला मस्त आहे का बघा बघा, है ना रमा?
हो, जरा आपलं नाव काढते हो मी, आपलं नाव काढते.
हा ओके, आता रमा नाव काढायचं बोलते, बघ ठीक आहे, काढू दे, काढ रमा नाव काढ, चल.
थांबा रे, पाणी.
पाणी एकदम आहे पाणी.
थांबा, थांबा.
<laughs> रमा नाव काढायचं प्लॅनिंग मध्ये आहे, बघू आता कशीच काढते नाव.
मी आता दोघांचं नाव काढणार आहे.
ओके,
आली का काय?
रमा नाव काढायच्या प्लॅनिंग मध्ये आहे, पण समुद्र तिला एकदम छेड काढतोय तिची बघा.
आली ग माय.
<laughs>
हे बघा.
पॉसिबल नाही आहे. हा
नाव काढलेलं आहे, म्हटलं तर नाही, आता कुठून गेली.
<laughs> बुम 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 बघा, अरे बाप, खतरनाक खतरनाक. खरंच आज आम्ही खरंच फ्रेश झालो दोघं पण इथे. हा
एक शॉर्ट व्हिडिओ
ओके, नाव काढून घेऊ. ओके, ठीक आहे, तुम्ही थांबा जरा. मित्रांनो, आम्ही कुठे आहे? तर मी चक्क आहे बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी. अ, रमा आहे, मी आहे, बघू शकताय खूप धम्म बांधव बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी इथे आले आहेत. आणि साई बघा, ह्या सईनं तुम्हाला सांगतो चांगल्या चांगले झोप उडून टाकली मनोवाद्या लोकांची, बरं एक नाही.
हा लय बरं
ह्या सईनं पुढे लाईफ बदलली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, है ना.
हा, सोबतच येत आम्ही. पोरांना नाही आणलं म्हणलं नको उगाच गर्दा द्यायची कशाला लोकांना.
खतरनाक आहे यार, मस्त. स्पेशली समता सैनिक दल आहे इकडे, है ना. त्यांची पूर्ण आज सुरक्षाबद्दल सगळं व्यवस्था करणे चालू आहे, बरं नाही, है ना.
चालेल मग मी नंतर करते,
रमाला कोणताच फोन आलाय.
नंतर करते ना.
ही बघा, ही चैत्यभूमी आहे मित्र मित्रांनो बघा, ही आपलं आहे प्रेरणास्थान आहे ना. इथं आल्यानंतर माणूस सगळा मन मोकळं होऊन जातो, है ना. तर ना मेन एंट्रान्स खूप चांगला आहे, है ना. बाबासाहेबांनी स्थापन केलं जे समता सैनिक दल आहे, तिकडे त्यांची तुकडी उभी आहे, है ना. खरंच खरंच इथे येऊन आज धन्य झालो, because माझी सुट्टी होती, ऑफिसला सुट्टी घेऊन इथे मी आलो आज.
दोन मिनिटं
रमा काय करते?
पावडर लावते, लय तेलकट चेहरा व्हायला लागलाय. आधीच तर काळा जर दिसायला लागलाय, आधीच तर काळी आहे, काळा जर चेहरा दिसायला, तिच्यात थोडस पावडर लावते.
अरे बाबाची लेक कशी असो तुम्हाला सांगतो, पण सगळ्यात सुंदर काळ्या सावळ्या, पण बाबाची लेकरी खूप सुंदर आहेत, बरं आहे की नाही.
पावडर लावलं
त्याच्यामुळे हे बेगडी बेगडी रूप काय करणार, नॅचरल रूप नॅचरल रूप आहे.
नॅचरलच आहे, पण असं लय घाम येतोय ना, त्याच्यामुळे काय पावडर लावले गोरी थोडं व्हायला लागले.
<laughs>
पण पण जरा बरं वाटतंय, फ्रेश वाटतंय, नाही तर संपूर्ण घाम घाम व्हायला लागलाय, त्याच्यामुळे पावडर लावले.
Yes yes yes
काय गोरी होण्यामुळे नाही लाव, जशी काळी आहे तर आणणारच ना.
yes yes yes.
दाखव.
Bhim बरं एक नाही, खूप सारे म्हणजे भीम आणि हे भेटले, बरं एक नाही. उज्ज्वला ताई आहेत, रमा आहे, बरेच असे काही म्हणजे भीमा येऊन आम्हाला स्वतःहून बोलतात की तुमचे व्हिडिओ खूप चांगले आहेत, बरं एक नाही. तर खरंच आज धन्य झालो इथे येऊन, कारण की बाबासाहेबांना माझी मी वंदना केली, बरं एक नाही. आता आम्ही इथून पुढे जाणार आहोत. आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची खूप मोठी सभा आहे, तर हे सगळे जन जन जनसमुदाय जो जमलेला आहे तो तिथे जाणार आहे. ठीक आहे, तर आपण तिथे पण जाऊया. सभेचे काय रूपरेषा असेल आहे ना, काय काय ते पण बघणार आहोत आपण. आणि खरंच खूप छान आणि खूप छान व्हिडिओ झाला आजचा, बरं नाही.